नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीराने खिडकीतून डोकावून पंकज आणि निरूपाला पकडलेले असते. आता मात्र पंकजला बघताच मीराला लगेच लग्नाचे खूप काही क्षण आठवू लागतात. कसं पंकजने खोटं बोलून मीराला लग्नासाठी तयार केलेलं असतं आणि त्यानंतर पंकज लग्नातून पळून गेलेला असतो. आता मात्र मीरा मनाशीच म्हणू लागते, म्हणजे घरच्यांना फसवून हा माणूस इकडे आरामात जेवण करतोय, पार्वती मावशींच्या नावाखाली, म्हणजे आई याला डबा घेऊन येत आहेत. आता मात्र मीरासमोर सगळे सत्य उघडं झालेले असते. तर आता इथे लगेच निरूपा पंकजला म्हणू लागते, अरे बबड्या, तुला माहिती आहे का आज घरात खूप मज्जा आली आहे, मला तर इतकी मज्जा आली तुला काय सांगू. तेव्हा पंकज विचारू लागतो, अगं मम्मा नेमकं झालं तरी काय? तेव्हा आता निरूपा सांगू लागते, अरे तुझ्यासाठी मी ही छान मस्त भाजी बनवली होती की नाही, ती तो पनोती खात होता, पण मी त्याला खाऊच दिली नाही, त्याच्या हातातून ओढून घेतली आहे आणि मोकळी कढई दिली त्याच्या पुढे ठेवून. अशी बघण्यासारखी मज्जा होती ना बाबड्या, तुला काय सांगू. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, मिस you mamma, मी यावेळेस खरंच पाहिजे होतो, कारण त्या भिकाऱ्याचा चेहरा कसा होतो ना तो बघायचा होता मला. खरंच मम्मा मी खूप मिस करतोय गं, त्यामुळे मला ना असं काही होत असले ना, असले सीन जर चालू असले ना तर रेकॉर्ड करून मला सेंड करत जा, म्हणजे कसं इकडे मला पण थोडं एंटरटेन होईल, हो की नाही. पण लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा पण त्याचा लाडका बाप कुठे होता, हे सगळं घडत होतं, तुला काही बोलले नाही का? त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, त्याचा लाडका बाप मस्त तिथेच होता आणि मला बोलण्याची कुणाची टाप, माझ्यापुढे कुणाचं काय चालतंय, कोणीही माझ्यापुढे काही करू शकत नाही. अरे त्या दिवशी मी तीन महिन्याचं एक्स्ट्रा भाडं घेतलं भाडेकरांकडून, हे त्यांना समजलं, त्यांनी मला विचारलं, मी सरळ सरळ सांगितलं, अहो पार्वतीला पैशाची खूप गरज आहे त्यामुळे मी दिलं तिला, त्यावर त्यांनी काय बी विचारलं नाही. बघ तुझे किती भोळे बाप आहे ना, मला ना त्यांना कसं गुंडाळायचं ना हे चांगलंच माहिती, त्यांना कसं गुंडाळायचं हे मला नक्की माहिती, त्यामुळे त्यांची तू काळजी करत जाऊ नको, त्यांना काय असं हाताने मी हे करू शकते. तर आता लगेच मीराने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, पण बबड्या बरं झाला तू लग्नातून पळून गेला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, का गं मम्मा? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे तू जर त्या फुलवालीशी लग्न केलं असतं तर मला नसतं आवडलं बाबा, ते मला नाही आवडत ती. आणि तू जर एखाद्या बिझनेसच्या पार्टीत वगैरे गेला असता तिला घेऊन, तर लोकांनी विचारलं असतं तुमची बायको काय करती, तर काय सांगितलं असतं तू? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मी सांगितलं असतं फुलवाली आहे. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली आणि घरी मोलकरीण, हो की नाही कामवाली. आता मात्र दोघेही एकमेकांच्या हातावरती टाळ्या देऊन जोरजोरात हसू लागतात. तेव्हा पंकज म्हणतो, बरोबर बोलतेस हा मम्मा तू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं झालं ती फुलवाली तुझी बायको नाही, नाहीतर तुलाही देवळाबाहेर फुलं विकत बसावं लागलं असतं. हार घ्या, फुलं घ्या, हो की नाही. आता दोघेही जोरजोरात हसत असतात. हे सगळं बोलणं ऐकून मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. आता मीरा तशीच तडक घरी निघालेली असते. तर आता रस्त्याने चाललेली मीरा म्हणत असते, म्हणजे हा पंकज बाबांना फसवतोय आणि आईही त्यात सामील होऊन त्याची साथ देतात. नाही नाही, हे सगळं मला बाबांना जाऊन सांगावंच लागेल. तर इकडे घरी आता मुरकुटे काका आलेले असतात. ते सुधाकर भाऊंना म्हणत असतात, अहो सुधाकर भाऊ, तुम्ही एवढे पैसे घेतले, मग करा की माझं काम. आता मात्र सुधाकर भाऊंपुढे प्रश्न पडलेला असतो, पैसे तर निरूपाने सगळे पार्वतीला दिले, आता काय करायचंय? तर इकडे रस्त्याने निघालेली मीरा आता सत्याला फोन लावू लागते, कारण हे सगळं तिला आता सत्याला सांगायचं असतं. तर इकडे सत्या गाडी रिपेरिंग करत असतो. तेव्हा आता धूमकेतूचा फोन येतो हे बघताच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, या धूमकेतूचा पुन्हा फोन येतोय. नाही नाही नाही, आता पुन्हा डोकं खायला लागेल, त्यामुळे मी फोनच उचलत नाही. तर आता मीरा पुन्हा पुन्हा फोन करू लागते. तेव्हा सत्या आता हात पुसतो आणि फोन उचलतो. आता मात्र मीरा म्हणते, कुठे तुम्ही? सत्या म्हणतो, कुठे म्हणजे इकडेच आहे, गाडी रिपेरिंग करतोय. तेव्हा मीरा म्हणते, ते जाऊ द्या सगळं, तुम्ही आधी इक- या बरं इकडे, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. का फोनवरतीच सांगू मी तुम्हाला ते सगळं? आता मात्र सत्य म्हणतो, अरे बापरे, अजून काहीतरी बोलायचं आहे, म्हणजे आता ही धूमकेतू शाळा सुरू करणार. नाही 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 नाही, आता काय ऐकून घेण्याची ताकद नाही राहिली बाबा माझ्यात, त्यामुळे ना हिला कटवायला पाहिजे आता कसं तरी. आता लगेच सत्या हॅलो हॅलो करू लागतो आणि आवाज येत नाही असे मीराला म्हणू लागतो. तेव्हा आता मीरा मदच ते ऐकू येतंय का? पण मात्र सत्या फोन कट करून टाकतो. तशीच मीरा घरी आलेली असते. तर इकडे घरी सुधाकर भाऊ टेन्शनमध्ये असतात. त्याच वेळेस मीरा येताच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा, या काकांसाठी एक कप चहा तरी बनव. तेव्हा ते काका म्हणू लागतात, नाही नको, निघतो, पण तुमच्यावरती विश्वास ठेवतोय, नक्की काम कराल ना? आता मात्र ते काका निघून जातात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ उठून उभी राहतात आणि विचार करू लागतात आणि म्हणत असतात, ही निरूपा पण काय वागायली ना कळतच नाही आहे. एवढं भाडं घेतलंय लोकांकडून आणि कुणाला दिलंय काही सांगायला तयार नाही. आता ते पार्वतीला काय गरज आहे पैशाची? त्याच वेळेस आता मीराला आठवू लागतं की इकडे निरूपा आणि पंकज हसू हसू गप्पा मारत असतात आणि म्हणत असतात, तुझ्या बापाला गुंडाळणं खूप सोपं आहे. आता मात्र हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर मीराला खूपच राग आलेला असतो. तेव्हा मीरा म्हणते, नाही, मला बाबांना सगळं सत्य सांगावंच लागेल. त्याच वेळेस मीरा आता बाबांजवळ येते आणि म्हणते, बाबा मला माहिती आहे आईंनी ते पैसे कुणाला नेऊन दिले. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, काय, कुणाला दिले निरूपाने ते पैसे, तुला कसं काय कळलं? तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, तुमच्या मुलाला दिलेत ते पैसे. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय, माझ्या मुलाला सत्यजितला? नाही नाही नाही, सत्यजितला ग दोन घास भाकर देत नाही ती, तेव्हा एवढे पैसे कशाला देईल ती? नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज झाला मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, यांना दिलेच नाही. मग लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग रवी, रवीला एवढ्या पैशाची काय गरज आहे? नाही ग, रवीला नाही देणार ती. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, नाही रवी भाऊजींना नाही, तुमच्या
दुसऱ्या मुलाला पंकजला दिलेत ते पैसे. आता मात्र सुधाकर भाऊंना तर धक्काच बसतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बाबा मलाही असाच धक्का बसला होता जेव्हा हे सगळं चित्र मी माझ्या डोळ्यांनी बघितलं ते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, अगं पण पंकज कुठे भेटला, तुला कसं कळलं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा हे मी कुणाचं ऐकलं नाही, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय आणि आत्ता ते दोघे कुठे हे मला माहिती आहे. एवढ्या दिवसापासनं आई पार्वती मावशीच्या नावाखाली घरातून जे डबे नेतात ना ते पंकजलाच नेतात. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग आलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, म्हणजे निरूपा माझ्याशी खोटं बोलली, त्या पंकजला मिळून माझ्याशी खोटं बोलली? नाही नाही नाही, आता यांना रंगेहात पकडायलाच हवं. असे म्हणून आता तडक सुधाकर भाऊ रागारागात घराबाहेर निघालेले असतात. तर आता मीराही त्यांच्या पाठोपाठ धावतच त्यांना थांबवत असते. तर इकडे आता सत्य गाडी रिपेरिंग करत असतो. तर चंद्या व त्याचे बरेचसे मित्र तिथे आलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चंद्या पंधरा नंबरचा पाना दे बरं. आता मात्र चंद्या चुकीचा पाना देतो. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, अरे भावा तुला पाना समजत नाही का, पंधरा नंबरचा दे. आता पुन्हा चंद्या चुकीचा पाना देतो. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागतो, अरे धुमके तुला समजतंय पाने, तुला नाही समजत का? तर आता लगेच त्याचे मित्र म्हणू हसू लागतात आणि म्हणू लागतात, सत्या दादा तू घेतली नाही आहे का भरपूर दिवसाची? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय रे काय झालं, माझं काही चुकलं का? तेव्हा आता लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे तू दारू पित नाही, आमच्यावरती ओरडत नाही, काय झालंय तुला? आता मी दोनदा चुकीचा पाना दिला तरी पण तू रागवला नाही, पहिला तर तू असा रागवायचा, मारायचा जणू आम्हाला. त्याच वेळेस आता लगेच सत्याचा दुसरा मित्र म्हणू लागतो, अरे आपल्या डॉक्टर साहेबांचं आता लग्न झालंय ना, मग त्यांची ती डॉक्टरीन ती शिकवते ना त्यांना, काय गोळी देते की काय काय माहिती. आता मात्र सर्वजण हसू लागतो. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, ए गप्प बसा, हसायला काय झालंय? त्याच वेळेस आता लगेच सत्याचा मित्र येतो आणि म्हणतो, चला चला गरमागरम वडे खाऊन घ्या बरं. आता मात्र सत्या म्हणतो, अरे बापरे गरमागरम वडे, thank you thank you. आता मात्र सर्वजण म्हणू लागतात thank you आणि सत्यदा अरे बापरे खूपच बदल झाला आहे. आता सर्वजण हसत असतात. तर इकडे मीरा म्हणत असते, बाबा थांबा, असं तडकाफडकी निर्णय घेऊन नाही चालणार, बाबा प्लीज थांबा. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणतात, अगं काय करून थांबवायचं, अगं त्याने आपल्या दोघांनाही फसवलंय, लग्न सोडून पळून गेला होता तो पळकुट्या, त्यामुळे त्याला ना रंगे हात पकडायचे आणि असं थोबाड फोडून जाब विचारायचा आहे मला.
त्या दोघांनाही मायलेकांना जाब विचारायचा आहे, का फसवलं मला त्यांनी. आता मात्र मीरा म्हणू लागते, हो हो हे सगळं करू बाबा आपण, पण त्यासाठी आईंना घरी तर येऊ द्या, मग बघू काय करायचं, विचार करून सगळं काही करूया. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, हे बघ मीरा, तू या सगळ्यामध्ये पडू नको, तुला आधीच सांगायलोय, फक्त मला एवढं सांग ते कुठे आहेत ते. आता मात्र मीरा म्हणते, बाबा प्लीज माझं ऐकून घ्या ना, असं तडकाफडकी नको जायला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, हे बघ मीरा, तुला सांगितलं ना ते कुठे एवढं दाखव फक्त. आता मीरा पुढे चाललेली असते, सुधाकर भाऊ रागातच तिच्या पाठोपाठ निघालेले असतात. तर इकडे आता निरूपाने पंकजसाठी नवीन ड्रेस आणलेला असतो. आता पंकजने तो घातलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, आता माझा बाबडा किती भारी दिसतो ना सुटाबुटात, आता जा तू इंटरव्ह्यू दे म्हणजे तुला नोकरी लागेल. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा तुझे आशीर्वाद आहे ना माझ्या पाठोपाठ. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो रे बबड्या, मी कायम तुझ्यासोबत आहे, तू काळजी करू नको. धर ही घे बरं मिठाई, तोंड गोड कर बरं, म्हणजे कसं तुझा दिवस चांगला जाईल. आता लगेच पंकज मिठाई खातो आणि आपल्या मम्माला मिठी मारतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ आणि मीरा तिथे पोहोचलेले असतात. तर आता लगेच सुधाकर भाऊ जोरदार दिवशी दरवाजे उघडतात. आता मात्र सुधाकर भाऊंना तिथे बघताच पंकज आणि निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो तुम्ही इकडे काय करायले? तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरं तर निरूपा हा प्रश्न मी तुला विचारायला हवा होता, चांगलं फसवलं गं मला, हो की नाही? पार्वती मावशीच्या नावाखाली इकडे येते तर या पळकुट्या पोराला भेटायला. आता मात्र सुधाकर भाऊ जोरजोरात पंकजला मारू लागतात. आता सुधाकर भाऊ पंकजला कॉटवरती पाडतात आणि खूप मारत असतात. तर निरूपा ओरडत असते, मारू नका हो त्याला, त्याची अवस्था तरी बघा, आपला मुलगा आहे तो. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणतात, माझा पंकज मुलगा होता, पण आता तो माझ्यासाठी मेलाय. तरी ते पंकज घाबरलेला असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, अहो तोंडाला येईल ते काय बोलताय, आपला पोरगा आहे तो, जरा त्याच्याकडे बघा, त्याची परिस्थिती जाणून घ्या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, हा आणि आपला पोरगा, अगं नालायक हरामखोर पळकुटा पोरगा आहे, चोर पोरगा. आता मात्र निरूपा म्हणत असते, अहो नका मारू त्याला, ऐकून तरी घ्या त्याचं. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणतात, अगं त्याने तर मला फसवलंच, या जन्मदात्या बापाला फसवून लग्नातून फरार झाला तुझा हा पोरगा, पण तू काय केलं गं, तू पण मला फसवलं ना, हो की नाही? तुझ्याशी तर मला एक शब्दसुद्धा बोलायचा नाही आहे आणि तूही माझ्याशी बोलू नको आणि माझ्या पते पडू नको. याने माझी सगळी कमाई डब केली, त्यामुळे याला तर शिक्षा व्हायलाच हवी. असे म्हणून आता जोरजोरात पंकजला मारू लागतात. तर मीराही इथे बाबांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र सुधाकर भाऊ कुणाचंही ऐकायला तयार नसतात. तर आता निरूपा लगेच म्हणू लागते, अहो बघा तरी त्याच्या तोंडावरती किती सुरकुत्या पडल्या आहे, बघा त्याच्या तोंडावरती तेजसुद्धा राहिलं नाही, जरा थांबा, मारू नका त्याला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, कसं तेज राहणार गं त्याच्या तोंडावरती, बापाला फसवून चुना लावून पळालाय तुझा हा नालायक पोरगा, चोर पोरगा, एक नंबरचा चोर. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, हे बघ निरूपा, या पंकजला मी आपल्या घरात एक पायसुद्धा ठेवू देणार नाही हा, तुला सांगून ठेवतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता निरूपा म्हणत असते, जर पंकज त्या घरात येणार नसेल तर मग मी पण त्या घरात पाय ठेवणार नाही. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, ठीक आहे, तुला यायचं नसेल तर नको येऊ. तर आता मीरा म्हणू लागते, आई असं काय करताय, ते घर तर तुमचं आहे ना. तेव्हा लगेच निरूपा ओरडते आणि ते गप्प बैस ग तू, तू ना तुझ्यामुळे हे सगळे भांडणं लागलेत. आता तुझी मन समाधान झालं असतं ना, झालं असेल ना, हो की नाही सांग ना. आग लावून आमच्या घरात. आता असं कर, या आगीमध्ये आम्हाला झोपव, म्हणजे सगळं काही तुझंच होईल. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.